यांनी या अगोदर शेतकरी भिकारी असे उद्भवले होते आणि आज एकदम त्यांनी युटर्न घेतले बोलले की सरकार भिकारी आहे या संदर्भात काय सांगा माहिकरावना कोणा निवडून दिलं हा एक प्रश्नचिन्ह कोणा मंत्री केलं प्रश्नचिन्ह आणि आता शासन भिकारी म्हणजे सरळ आणि सोप्या भाषेत सीएम भिकारी मध्ये आहे व मुख्यमंत्री भिकारी आहे असंच त्यांना म्हणायचं आणि कदाचित त्यांचा जो अनुभव असेल ते कृषी खात्याला पैसे मागू मागून थकले असणार त्या नरश्यातून त्यांचं हे विधान आलं साधारण कृषी खातं आज आम्ही पाहिलं तर काय नऊ हजार कोटीचं अंदरचं बजेट आहे जलसंपदा चांगला आहे पीडब्ल्यूडी चांगला आहे गृहनिर्माण चांगलं आहे खुद गृहखात चांगलं आहे आणि शेतीला पैसे नाही म्हणून त्यांनी खर तर तपास झाले पाहिजे त्यांच्या भिकारी म्हणण्याचा हा मोठं विधान आहे लहान विधान नाही हे शिवी पण आहे त्यांनी शासनाला शिवी दिली अर्थात मुख्यमंत्र्याला शिवी दिलेली आहे दोन डेप्टी सीएम ले शिव्या दिलेल्या आहेत शासन भिकारी आहे आणि त्यांच्या अनुभव काय आले असेल ते मा, मानलं पाहिजे तर पहिल्यांदा माणिकराव कोकराटे खरं बोलले म्हणजे त्यांचं तर आभार मानावं तेवढं कमीच आहे का त्यांनी जे विधान केलं आणि म्हणूनच ते रमी खेळत होते ना पैसे नसेल शासनाजवळ म्हणून ते रमीचा डाव खेळला असेल ज्या रमीची जा रमी जाहिरात सचिन तेंडुलकर करत ते खेळण्याचा धाडस मला वाटते तेंडुलकरच्या जाहिरातीतून मनिका माणिकराव कोकराटेला आलं असेल आणि त्यांनी हे सिद्ध केलं का खरोखरच मी जे रमी खेळत होतोय ते या सगळ्या त्याला पैसा कमी आहे सरकार तो आणि देवेंद्रजी नेहमी म्हणतोय पैसा कुठे आहे बजेटमध्ये कोण सांगितलं होतं शक्तीपीठ सुरू कराले कोणा सांगितलं होतं लाडके बहीण सुरू कराले कोणी सांगितलं होतं मेट्रो सुरू करायला काल परवा त्यांनी विधान केलं त्यांचा आज वाढदिवस आहे त्यांच्या शुभेच्छा तर देतो पण त्यांनी विधान केलं का कर्जमाफी आता सध्या द्यायची गरज वाटत नाही उद्या जर दुष्काळ पडला तर मग आधी कर्जमाफी द्यावी लागेल काय म्हणजे काय देवेंद्र सारखे माणसं असं विधान करतोय दुष्काळाची वाट होऊन कर्जमाफी देण्याचा संकल्प ठेवत असेल हो तर खरोखरच वाईट गोष्ट आहे आम्ही कर्जमाफी का मागतोय कारण भावच भेटले नाही साडेतीन हजाराचे सोयाबीन दुष्काळापेक्षाही महासंकट होत कारण शेतीमाला भावच नव्हतं आणि म्हणून त्याच्यातून कर्जमाफीची मागणी नाही तुम्ही म्हटलं होतं सात बारा कोरा खोरा तेव्हा तुम्ही त्याचं संशोधन उपाययोजना गुंतवणूक केली पाहिजे का हे काही बोलले नाही फक्त सरळ बोलले होते कोरा खोरा तर तेव्हा निवडणुकीत बोलले तेव्हा तुम्ही तुम्हाला उपाय सुचल्याने गुंतवणूक करावी हे म्हटलं म्हणता आलं नाही तुम्हाला सात बारा कोरा म्हणता आला नाही त्याच्यातून आता माणिकरावच्या बिचारांची फळजी ती झाली कृषी खात्याला पैसा नाही आहे आणि भीक मागल्याशिवाय पर्याय नाही आणि म्हणून त्यांनी त्या देशापुठे बेकार सरकार आहे असं त्यांनी म्हटलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस श्रमी खेळण्यावर त्यांना तंबी सुद्धा दिली आहे त्यावेळेस कोकाटे यांनी असं बोलले आहे की त्या संदर्भात मुख्यमंत्री चौकशी करत जो कोणी व्हिडिओ काढला असेल त्या संदर्भात मी न्यायालय घेऊन कोर्टात जाईल असं आज महाराष्ट्राची अवस्था जर पाहिली तर ते गृहमंत्री आहे आणि गृहमंत्री असताना आज महाराष्ट्राची जर अवस्था पाहिली तर प्रत्येक जिल्ह्यात तुम्ही जर पाहिलं तर सरकारला हातुशी घेऊन जे जे आका आहे ते आकच जिल्हे चालवायला लागले मी तर हा विधान परिषदमधला खेळलेला जो जुगार आहे तो तर भयानक आहेच पण हा जुगार म्हणजे हे स्पष्ट होऊन गेलं का या सगळ्या याच्यामध्ये जर कृषी मंत्र्याला हे व्यसन आवडू शकत नाही सामान ना तर सामान्य माणसाला काय अवस्था असेल म्हणजे कृषी मंत्र्यांना रमी खेळलं तर लगेच त्याच्या बातम्या झाल्या पण या रमीबाई किती लोक मरण पावले किती लोक देश धडीला लागले त्यासाठी मंत्री आहे आमचे मुख्यमंत्री बोलत नाही का एवढ्या सगळ्या आत्महत्या झाल्या काय बंद होत नाही ते खेळ काय बरं ते चालवलं जात का सिनेस्टार आणि क्रिकेटर ते जाहिरात करत लाज नाही वाटायला पाहिजे यांना का जिथ तुमच्या जाहिराती तुमच्या पैशापोटी तुमच्यासारखे सिनेस्टार जर आम्ही पाहतोय क्रिकेटर जर हे जाहिरात करत तर त्या माणिकराव पहिल्यांदा खरे बोलले त्यांना शाबासकी द्यावं लागत रमी खेळले आता माप तुम्ही खरे विधानावर खरे आले आणि त्यांच्या त्यांनी मला बोलले होते बच्चू म्हणजे आपल्या निधीच नाही कृषी खात्याला सगळ्या अर्ध्या अधिक योजना बंद आहे त्यांचे मंत्री पक्षाचे मंत्री अजितदादा पवार अर्थमंत्री आहे आणि त्यांनाच त्यांनी भिकारी म्हटलं होता भिकारी म्हटलंय तुम्ही जर चित्र रंगवलं असाल तर आता भिकाऱ्याच्या अवस्थेत कोण दाखवणार तुम्ही जर शासनातला मंत्री जर म्हणत असल सरकार भिकारी आहे तर आता स्पष्ट झालं ना